श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही तुमच्या लवकरच मार्गात असेल. तुम्ही ज्या आशीर्वादांची वाट पाहत आहात तेही मिळणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात असतील की तुम्ही ते आनंदाने स्वीकार कराल. तुम्ही केलेले नामस्मरण माझ्या पायाशी पोहोचत आहे. ते सर्व काही इच्छा शक्तीने मागा, जे तुम्हाला हवे आहे तेच तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्यासाठी अशक्य गोष्टी देखील शक्य करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही उघडून ऐकत असताना आज रात्रीतून तुमच्यासाठी चमत्कार घडेल. तुमच्यातील वादविवाद नष्ट केल्या जातील. तुम्ही जेव्हा नामस्मरण कराल, तुमच्या जीवनातील अद्भुत आकर्षित करणारे काही नाते तुम्हाला प्राप्त होतील. आणि जे कोणी तुमच्या नात्यातले दूर गेलेले आहेत, ज्यांच्यासोबत काही वादविवादांमुळे काही संघर्ष निर्माण झाले होते, ते देखील या आजच्या रात्रीच्यापासून दूर केले जातील, ज्यामुळे तुम्ही सुसंवाद करणार आहात. तुमच्यातील मतभेद नष्ट केल्या जातील आणि आज तुम्हाला आशीर्वादाने भरणारे आशीर्वाद प्राप्त होतील. जे कोणी या पौर्णिमेला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनात तो दिव्य प्रकाश, तेजस्वी आनंददायक प्रकाश सर्व काही मिळणार आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे भगवंताची आराधना करता, परमेश्वराची आराधना करता, नामस्मरण करता, ते सर्व काही देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. म्हणूनच तुमची निवड करून तुम्हाला हा संदेश देण्यात येत आहे की चिंताग्रस्त राहणे सोडा, काळजी करणे सोडा आणि परमेश्वराचे चिंतन एकाग्र मनाने करा. एकाग्र मनाने केलेले चिंतन परमेश्वराजवळ पोहोचवल्या जात आहे. तुम्ही ज्या गोष्टींची काळजी करत आहात त्या सर्व काही एका क्षणात देखील परमेश्वर भगवंत थांबवू शकतो. तेव्हा फक्त भगवंतावर विश्वास करणे आणि समाधानाने, आनंदाने आपल्या जीवनात असलेले सुख, त्यांचा आनंद घेणे हे तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचे आहे. जर तुम्ही कमतरता शोधत आहात तर मी आज तुमच्या जीवनातील त्या कमतरता नष्ट करू इच्छितो आणि तुमचे जीवन पूर्णपणे आनंदाने भरू इच्छितो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुरे असे आशीर्वाद येत आहे. तुमच्या आयुष्यात आता तुम्ही पुरेल इतके सुख अनुभवणार आहात. तुमचा पैसा कधीही कमी पडणार नाही. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. तुम्ही इतक्या संपत्तीचे मालक बनाल की ते तुमच्यासाठी पुरे असेल, आनंददायक असेल. कारण देवाचा महिमा तुम्ही ऐकत आहात. देवाचे संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारण तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, मनोभावे नामस्मरण करत आहात. परमेश्वर तुमच्याकडे पाहतो, तुमच्या हाकेचे उत्तर देतो आणि म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ शकून घेऊन आलेला दिवस आहे. काही गोष्टी सोडल्या तर वादविवाद नष्ट होतील, कारण तुम्ही त्यात खूप काही गुंतू नये. ज्या काही गोष्टींमुळे वादावादी निर्माण होते असे प्रश्न आहेत ते देखील देव आता शांत करेल. देवाचे आशीर्वाद, देवाचे संदेश तिथेच पोहोचवल्या जातात जिथे देवाचे भक्त, देवाचे आवडणारे प्रिय बाळ ते मनोभावे ऐकण्यास तयार असते. कधीकधी काही गोष्टींना दुर्लक्ष करा, पण महत्त्वपूर्ण गोष्टींकडे लक्ष पुरवा. ज्या काही गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनात आकर्षित करू इच्छिता, जसे तुमच्या नात्यातील प्रेम, आनंद आणि तुमच्यासाठी ती प्रगती, ज्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न सफलतापूर्वक पूर्ण होतील. जे कोणी तुम्हाला नाव ठेवतात किंवा खूप काही त्रासदायक गोष्टी तुमच्यासाठी वारंवार अडचणी निर्माण करतात, अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करणे तुमच्या हिताचे असेल. जर तुम्ही तुमचे हित शोधत आहात आणि तुम्ही हा संदेश उघडला आहे तर मी आज तुम्हाला आशीर्वादाने भरतो की लवकरच तुमच्या प्रेम जीवनात तुम्हाला आनंद मिळणार आहे. ते सुसंवाद जे तुम्ही ऐकण्यासाठी तरसत आहात तेच तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तुमच्या सर्व काही जीवनातील सुख तुम्हाला मिळणार आहेत. वादविवाद टाळण्याची आवश्यकता आहे.
कधीकधी देव चमत्कार करतो, पण तेही चमत्कार त्याच भक्ताला प्राप्त होतात जो परमेश्वर शक्तीवर, दैवी शक्तीवर आणि देवांच्या अद्भुत दैवी चमत्कारांवर विश्वास ठेवतो. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कधीकधी रात्रीतूनही तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतात. तुमची अडकलेली कार्य पूर्ण होण्याचा आशीर्वाद एकदा का तुम्ही प्राप्त केला तर तुमचा मार्ग उघडण्यात येतो आणि तुम्हाला इतकी सुखे प्राप्त होतात. काही आनंदाच्या बातम्या तुमच्या दिशेने परमेश्वर पाठवू इच्छितो. तुम्ही जर ते ऐकण्यासाठी तत्पर असाल तर या 48 तासात तुमच्यासाठी ती आनंदाची बातमी असेल ज्यासाठी तुमचे कान आतुरलेले आहेत. तुम्ही त्या आनंदासाठी वाट पाहत आहात. आता तुमची वाट पाहणे, तुमची प्रतीक्षा करणे थांबवण्यात येत आहे, कारण देव तुम्हाला आनंदाचा वर्षाव प्रदान करू इच्छितात. तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जात आहेत. कधीकधी ज्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते त्या ठिकाणीच आता तुम्हाला हो म्हणण्यात येणार आहे. तुमच्या मार्गातले अडथळे दूर करण्यात येणार आहे आणि तुम्ही अगदी सुखाने, आनंदाने परमेश्वराचे धन्यवाद देखील कराल, कारण देव दरवाजे उघडतो, त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचवतो जिथे तुमचे नाव घेण्यात येणार आहे. तुम्हीही जर हे स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर होय देवा, माझ्यासाठी चमत्कार करा असे आशीर्वाद मागा. चमत्कार घडतील, देव दरवाजे उघडेल आणि तुम्ही आनंद प्राप्त कराल. आनंदाची बातमी तुमच्या दारात असेल, तुमच्या कानावर येईल आणि तुम्ही आनंदित व्हाल. तुमचे एखादे दुरावलेले नाते जुळून येईल आणि पुन्हा ते तुमच्या नात्यात आनंद पसरवेल. त्यासाठी तयार व्हा. जर तुम्ही तयार असाल या सर्व काही आनंदांना, आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी, तर आत्ताच होय देवा, पाठवलेल्या आशीर्वादांना मी स्वीकार करतो. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहिण्यास विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या भाग्याचे चिन्ह आहे. आज ज्यांनी कुणी आदल्या व्हिडिओला कमेंट्स केले आहे त्यांच्या सर्वांच्या आयुष्यात सुखद वेळ, अनेक आशीर्वाद स्वामी त्यांना देवोत. त्यांच्या सर्व काही इच्छा, मनोकामना स्वामीदेव पूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.